काही पाप माणसाकडून अज्ञातपणात होतात. कशात होतात? अज्ञातपणात होतात. आणि मग ते अज्ञातपणात होणारे जे पाप आहे त्याच्यापासून कशी मुक्ती मिळावी याच्यासाठी इच्छा नसताना काही काही पाप होतं. आपण पाणी पित असताना त्या पाण्यामध्ये अनेक जीव आहे, आपल्याला काय कळतं ते पाणी पिले की ते जीव मरतात. एवढे सूक्ष्म जीव आहे की आपण श्वास घेतल्यानंतर सुद्धा काही सूक्ष्म जीव त्याच्यामध्ये जातात. काही फुलामध्ये काही जीव असतात. अनेक ठिकाणी असे सूक्ष्म जीव आहे. हजारो जीवांची आपली हत्या होते. हे पाप आपण जाणून बुजून नाही करत, न कळत होणारा पाप आहे. काय आहे? आता आपण चूल पेटवत असताना लाकडं चुलीत घालतो, त्या लाकडामध्ये अनेक जीव असतात. आता आपण हेतू पुरस्कार करतो का? नाही. मग असे जे काही अज्ञात होणारे जे पाप आहे त्या पापासातून मुक्ती कशी मिळवायची याच्यासाठी सहाव्या स्कंदामध्ये शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला पाच यज्ञ सांगतात. किती यज्ञ सांगतात? पाच. पहिला यज्ञ गाईला घास. पहिला यज्ञ कोणता आहे? गाईला घास. दुसरा यज्ञ अग्निभोजन. दुसरा यज्ञ कोणता आहे? अग्निभोजन. तिसरा यज्ञ पशु अन्न. तिसरा चौथा यज्ञ अतिथी सत्कार. आणि सर्वात मोठा पाचवा जो यज्ञ तो भगवंताचं चिंतन. आता गाईला घास, आपल्या घरी जर एखादी गाय असेल तर सकाळी उठल्यानंतर तिला आपण जे खातो त्यातला एक घास गाईला दिला पाहिजे, एक नैवेद्य गाईला दिला पाहिजे. कारण सर्वात मोठी सेवा जर काय असेल तर गाईची आहे. पण आज ज्या गाईला देवता मानल्या जातं, तेहतीस कोटी देवाचं वास्तव्य ज्या गाईच्या हृदयात आहे असं मानलं जातं, दिन दहाडे त्या गाईची कत्तल होत आहे. ते गाय सांगते, दया करा काही, दया करा काही मानवानो, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई. एका गायीसाठी परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षेत्री केली. या देशामध्ये जन्माला आले लोक होत आपण. आणि त्या गायीची जर दिन दहाडे कत्तल होत असेल, दिन दहाडे जर त्या गायीचं मांस विकल्या जात असेल तर समजून चला आपण कुठंतरी चुकीच्या मार्गाने चाललोय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, लोक एकाच वाक्यात सांगतात, महाराज गाय म्हातारी झाली म्हणून कसायला विकली. अजिबात नाही. हे बघा, गाय जर म्हातारी झाली असेल तर तुम्हाला नसल सांभाळायची तर कमीत कमी एखाद्या गोशाळेमध्ये नेऊन घाला. नका तिला चारा टाकू, पण ती गाय म्हातारी झाल्यानंतर तिला दोन टाइम तर तुम्ही पाणी पाजू शकता का नाही? हे बघा, आईपेक्षा जास्त उपकार गाईचे. अरे माणूस एक प्राणी असा आहे की त्याचं काहीच कामाला येत नाही, गाईचं शेण सुद्धा कामाला येत आहे महाराज. मूर्ती प्राण प्रतिष्ठा असेल, कलशारोहणाचा कार्यक्रम असेल, ज्यावेळेस ब्राह्मण देवता यज्ञ करतात त्यावेळेस गाईचं शेण वापरलं जातं. कशाचं शेण वापरलं जातं? गाईचं शेण.
गाईचं दूध पवित्र आहे, गाईचं शेण पवित्र आहे, गाईचं गोमूत्र सुद्धा पवित्र आहे. कॅन्सर सारखा रोग निवृत्त करण्याची ताकद गाईच्या गोमूत्रामध्ये. काही काही लोकांच्या अंगावरती सुरमा असतो बघ, असं याच्यावर पांढरे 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 डागा असतात, त्याला सुरमा म्हणतात का काय म्हणतात काय माहित नाही, पण आहे ते प्रत्येकाच्या अंगावर सुरमाच म्हणतात ना त्याला. तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे जा, कोणताही मलम लावा, कोणतीही क्रीम घ्या, थोडा फरक पडतो पण परत ते आल्याशिवाय राहत नाही. तुमच्या घरी जर गावरान गाय असेल तर सकाळी उठायचं, पवित्र त्या गाईचं गोमूत्र घ्यायचं, फक्त एक महिना पंधरा दिवस ते गोमूत्र नुसतं तुम्ही त्या सुरमाला चोळा, परत जीवनभर तुम्हाला कधी तो सुरमा होणार नाही. ही गाईच्या गोमूत्रात ताकद आहे. कशात ताकद आहे? गाईच्या गोमूत्रात. एखाद्या मुलगीची डिलिव्हरी झाली आणि तिचं जर दूध आटलं तर डॉक्टर त्या मुलीच्या आईला सांगतो का ह्या पोराला तुम्ही म्हशीचं दूध पाजा का जर्शीचं, डेरीचं, बकरीचं, मेंढीचं? नाही नाही नाही, दूध कशाचं? गाईचं. ते बी कोणत्या गाईचं? गावरान गाईचं. मग जी गाय, मला एकच सांगायचंय फक्त, गाईचं दूध हे तिच्या वासरासाठी का तुमच्या लेकरासाठी हो? आईचं दूध हे तिच्या लेकरासाठी असतं का दुसऱ्याच्या लेकरासाठी असतं? आईचं दूध हे कोणासाठी असतं? तिच्या लेकरासाठी असतं. हा, कळतंय ना तुम्हाला? आईचं दूध हे तिच्या लेकरासाठी असतं का दुसऱ्याच्या लेकरासाठी असतं? तिच्या लेकरासाठी. मग गाईचं दूध हे तिच्या वासरासाठी का तुमच्या लेकरासाठी आहे? अहो तुम्ही एक थान तिच्या लेकराला ठेवता आणि तीन थानाचं दूध काढून घेता ना. नुसतं लावता, गाई पाणवण्यासाठी नुसतं तोंड लावलं जातं त्या वासराचं. एक स्तन तिच्या लेकरासाठी आणि बाकीच्या तिन्ही स्तनाचं दूध तौली तौली दूध काढता. मग एवढं दूध तुम्हाला देते, जनावर तुम्हाला देते, बैल देते, शेण देते, सगळं काही देते. आणि म्हातारी झाल्यानंतर लोक म्हणतात नाही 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 नाही, ती गाय कसायला विका नाही. दया करा काही मानवानो, कसायाला विकू नका गाई. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, कसायला गाय विकू नका. अनेक गोशाळा या देशामध्ये, त्या गोशाळेमध्ये गाय, लोक एवढे हुशार आहे महाराज, गोशाळेत चांगले चांगले गोरे असले म्हणतात महाराज आम्हाला द्या, आणि जी गाय दूध देत नाही तुम्हाला घेऊन जा. आपल्या गोशाळेत तसला प्रकार अजिबात नाही. मला कोणी म्हणतच नाही गाय घेऊन जा. मी म्हणत असतो गाय देत असताना पाच लाख रुपये डिपॉझिट दे. किती डिपॉझिट किती गायचं? पाच लाख रुपये डिपॉझिट. फुकट गाय सांभाळणार नाहीये. अहो गाय सांभाळू शकतो पाचशे माणूस, पण गाय सांभाळणारे लोक लागतील ना. जो गाय सांभाळायला ठेवतो सकाळी सहा वाजताच म्हणतो महाराज मला दहा रुपयाला पैसे द्या. आता द्याव का?
गाय सांभाळण्यासाठी नोकर नकोय, नोकरही असावा, पैसेही असावे, पण गायीविषयी त्याच्या मनामध्ये श्रद्धा असावी. गाय सांभाळण्यासाठी त्याच्या मनामध्ये काय असावी? आस्था असावी, तर गायीची सेवा होऊ शकते. नाही तर या युगामध्ये अहो जे लोक भूस फेकून देतात, आपण जर मागायला गेलो तर पाच हजार रुपये टाली. ज्या लोकांच्या घरी बैल नाही ते आतापर्यंत तुरीचं मा सोयाबीनीचं भूस फुकून देत होते, त्यांना जर म्हणलं की ओ अहो आमच्या गोशाळेला थोडं भूस द्या ना, त्यांना असं वाटतं महाराज लोक का गाईचं शेण अमेरिकेला विकतात. म्हणजे लोकांची धारणा चुकीची झालेली आहे. हे बघा, आमच्याकडे गाई आहे, मला जेवढ्या सांभाळता येतात तेवढ्या सांभाळतो मी. शंभर सांभाळा आणि पाचशे सांभाळा आणि हजार सांभाळा, काहीच नाही महाराज. हजारही सांभाळल मनुष्य, पण सांभाळण्यासाठी लोक लागतील ना. खाण्याची व्यवस्था करू, त्यांच्या राहण्याची व्यवस्था करू. बरं, आपण ते सोडून ते नाही करू शकत. आपल्या मागं विभाग वेगळा आहे ना, आपल्याकडे मंत्रीपद वेगळं आहे, प्रचार प्रमुख वेगळा, महसूल खातं वेगळं, बांधकाम खातं वेगळं, गृह खातं वेगळं. आपल्याकडे अर्थ खातं आहे, त्याच्यामुळे बाकीचे खातं आपण घेत नाहीये. हा पैसे हा का ढेप आणायची, हे पैसे घे. हा शुक्रास आणायचा, पैसे घे. गाय आजारी पडली, इंजेक्शनासाठी पैसे घे. पण सांभाळाल कोण? कठीण ताळा आहे. पण गायीची सेवा ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडली पाहिजे. जो मनुष्य सकाळी उठून गायीचं दर्शन घेऊन कामाला जातो, त्याचं काम कधीच असक्सेस होत नाहीये. त्याचं काम परिपूर्ण होणार म्हणजे होणार. हा गायीनं दिलेला आशीर्वाद आहे.